नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, रात्रीचे वाजलेले आहेत आता 7:15 आणि मी काल तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग शिकवली, कशा पद्धतीने करायची, डायरेक्ट अस्तर कशी केली आपण, त्यानंतर blouse पीस पण कटिंग केला, अस्तर कटिंग केलं आणि तो blouse मी आता रेडी केलेला आहे मैत्रिणींनो. आणि तो मला तुम्हाला दाखवायचा आहे मी कशा पद्धतीने तो blouse शिवलेला आहे. इतकी छान फिनिशिंग आली पाहिजे ब्लाऊजसाठी, तर मी तो blouse कशा पद्धतीने शिवलाय तो दाखवायचा आहे. सर्वप्रथम मैत्रिणींनो, इतका छान blouse रेडी झालेला आहे. त्याचा गळा, त्याचा प्रिन्सेसचा पफ तुम्ही पहा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे तो blouse कशा पद्धतीने मी रेडी केलेला आहे. लॉंग स्लीव्ज आहे, त्यानंतर फ्री लावलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो जो blouse आहे तो एका टीचरचा आहे, हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तो blouse कसा आहे तो दाखवणार आहे आणि त्या ब्लाऊजचं तर दाखवणारच आहे. पण मैत्रिणी, तुम्हाला एक आपुलकीचा प्रश्न आहे माझा, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपल्या ह्या व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि त्याचबरोबर मैत्रिणी, महत्त्वाची रिक्वेस्ट, तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, छोटा आहे परंतु तो व्हिडिओसुद्धा तुम्ही काय काय महिला काय करतात किंवा काही माझ्या ताई काय करतात, तो व्हिडिओ पूर्ण पाहत नाही. तर खूप मनापासून मी व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी, छान छान गोष्टी घेऊन येत असते. आणि आजसुद्धा जो blouse आहे तो मी मुद्दाम तुम्हाला दाखवते की तुम्ही blouse मी जी कटिंग केलेली आहे ती तुम्हाला दाखवली की नाही. मग भरपूर जणांचा प्रश्न असतो की कटिंग दाखवता, स्टिचिंग दाखवत नाही. तर मी आज तो blouse स्टिचिंग केलेला तुमच्याबरोबर शेअर करते, एवढंच मला सांगायचं ह्या व्हिडिओमध्ये. चला मग काय करू, आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करू. मैत्रिणींनो, कमेंट करायला विसरू नका. चला आपण blouse कशा पद्धतीने स्टिचिंग झालाय ते पाहूयात. पहा मैत्रिणींनो, मी हा blouse रेडी केलेला आहे, तुम्हाला दाखवला. लॉंग स्लीव्ज आहे, पफ वगैरे प्रिन्सेसचा किती छान असा आलेला आहे. गळ्याला जी डिझाईन आहे ती पण गळ्याला व्यवस्थित आलेली आहे. आणि अशा पद्धतीने हा blouse रेडी झालेला आहे. आहे ब्लाऊजचा बॅक नेक. त्याचबरोबर मी हे जे ब्लाऊजच्या डिझाईन म्हणजे ब्लाऊजच्या कपड्यापासून लटकन पण बनवलेले आहे आणि खूप सुंदर असा आपला blouse रेडी झालेला आहे मैत्रिणींनो. अशा पद्धतीने पाठीला थोडीशी लेस लावलेली आहे, अशा पद्धतीने तयार केलेला आहे मी गळा, कारण की या गळ्यावर जी डिझाईन होती ती पूर्ण व्यवस्थित येत नव्हती, त्याच्यामुळे मला ही लेस लावावा लागली. आणि हे जे मी आहे ते माझ्या कस्टमरला विचारून केलेलं आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडं पण असा blouse आला तर तुम्ही सुद्धा तुमच्या कस्टमरला असं सांगू शकतात की अशा पद्धतीने blouse आहे आणि तो असा शिवला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण blouse रेडी करून घेतलेला आहे मैत्रिणींनो. आणि इतका छान पफ वगैरे आलेला आहे. मी त्याला आत्ताच हुक करून घेतले, हुकलूक करून घेतलेले आहेत. आणि पफ तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, हे पहा, हे प्रिन्सेसचा म्हणजे मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊज हा स्टिच कटिंग करून ऑलरेडी दाखवलेला आहे. आणि ज्या मैत्रिणींनी हा व्हिडिओ पाहिलेला नाही आहे, प्रिन्सेस कट मी कसा कटिंग केलेला आहे ते पाहिलेलं नसेल तर मला मी ह्या म्हणजे ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या जो प्रिन्सेसकट ब्लॉउज जो कटिंग केलेला आहे त्याची व्हिडिओची लिंक मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन मैत्रिणींनो. आणि हे पाहू शकता मी हा ब्लाऊज आत्ताच स्टिचिंग केलेला आहे आणि लगेच तुमच्याबरोबर मी तो शेअरसुद्धा केलेला आहे मैत्रिणींनो. पुन्हा एकदा सांगते मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या व्हिडिओवर नवीन असाल, आपल्या लाईव्हवर नवीन म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो पहिल्यांदा पाहत असाल आणि माझे व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असतील तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि ह्या व्हिडिओला लाईक करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.